नमस्कार, आज मी घेऊन आलेली आहे तुपामध्ये गूळ विरघळून एक महिना टिकणारा हा पदार्थ. तर बघूयात कसा बनवायचा ते. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. कढई छान हलकी तापल्यावरती यामध्ये एक वाटी इतकी तीळ घेतलेली आहे. तीळ स्वच्छ करून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. स्वच्छ केलेली तीळ आपण इथे भाजून घेत आहोत. ही तीळ जी मी वापरलेली आहे ती गावरानी तीळ आहे, जी की पॉलिश नसते अशी. तर तुम्हाला हवी ती पॉलिश असलेली पांढरी किंवा अशी गावरानी तीळ वापरली तरीसुद्धा चालेल. तीळ आपल्याला चांगली तडतड होते तोपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं की आपला हा जो पदार्थ आहे तो एक महिन्यापर्यंत टिकण्यास मदत होते. तीळ छान भाजले गेल्यानंतर आपल्याला तीळ काढून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि गार करायला ठेवायची. आता त्याच कढईमध्ये पाऊण वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे, पण या शेंगदाण्यांवरती आपल्याला डाग पडू द्यायचे नाही. फक्त याचं साल निघेल आणि हे छान भाजले जातील अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजल्यामुळे काय होतं की पदार्थ टिकायला भरपूर टिकतात. तर इथे बघा तीळसुद्धा छान गार झाली. शेंगदाण्याचं साल काढून त्याचे अर्धे अर्धे तुकडे केलेले आहे. आता कढई पुन्हा गॅसवरती ठेवली, त्यामध्ये 2 चमचे इतकं तूप घातलं. तूप छान विरघळल्यानंतर ज्या वाटीने तीळ घेतली होती त्याच वाटीने चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी साधाच गूळ वापरलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं पाणी घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. लो गॅसवरती आपल्याला हा गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. इथे बघा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, अजिबातसुद्धा स्किप करत नाही की गूळ अगदी 5 मिनिटांमध्ये लगेचच विरघळला जातो. तोपर्यंत गूळ विरघळतोय तोपर्यंत एका ताटाला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचे. तर आता ह्या ताटाला तूप का लावतोय हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की समजेल. तर इथे आपला गूळ सगळा जवळपास विरघळलेला आहे. 1-2 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने स्पॅच्युलाने मिक्स करायचे किंवा असं ढवळत राहायचे. यामुळे काय होतं की हा गूळ हलका व्हायला मदत होते. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय गूळ आपला शिजायला लागलेला आहे आणि इथे आपले जवळपास 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. गूळवरती छान असा फेस आलेला आहे. तर आता आपण काय करूया, हा पाक झाला आहे की नाही हे चेक करूया. तर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये हा पाक टाकून बघितला तर तुम्ही बघू शकताय पाक सगळा खाली बसतोय, म्हणजे अजिबात आपला पाक तयार झालेला नाही, त्याची गोळीसुद्धा तयार होत नाहीये किंवा असे जेलीसुद्धा व्यवस्थित तयार होत नाही, हाताला चिटकतोय. तर अजून आपल्याला 3 ते 4 मिनिटं हा पाक छान शिजू द्यायचा आहे. मग त्यानंतर आपण पुन्हा चेक करणार आहोत.
पाकावरती असा फेस आला म्हणजे अगदी छान पाक तयार होतोय. तर आता इथे बघा जवळपास 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा मी इथे चेक केलं तर आता याची जी गोळी आहे ना ती जेलीसारखी तयार होते, पण हाताला अजिबातसुद्धा चिटकत नाही. अशा पद्धतीने पाक आपल्याला वापरायचा आहे. आता गॅस बंद करून दिला, यामध्ये विलायची पावडर घातली. त्यानंतर इथे मी हा सिक्रेट पदार्थ घालते, तो म्हणजे पाव चमचा इतका खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर तुम्ही मिश्रण बघू शकताय कसं अगदी फुलून आलेलं आहे. यामुळे लाडू आपले अगदी हलके तयार होतात. आता भाजून घेतलेली तीळ जी की गार झाली असेल ती घालायची, त्यानंतर शेंगदाणे घालायचे आणि हे मिश्रण पटापट मिक्स करायचं आहे. तर खूप जास्त घाईसुद्धा करायची नाही, कारण की मिश्रण खूप गरम असतं. आपले लाडू अगदी व्यवस्थित वाळले जातात, याला कुठलंही वेगळं काही करायची गरज नाही. मिश्रण अतिशय गरम असतं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला अजूनसुद्धा सांगते, मी गॅस केव्हाच बंद केलेला आहे, फक्त आपल्याला हे गरम पाकामध्ये मिक्स करायचे आहे. आता तुम्ही बघू शकता जसं जसं मिक्स करतोय तसं तसं हे घट्ट व्हायला लागले. आता काय करायचं, ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलं होतं तो ताट घ्यायचा, एक चमचा घ्यायचा आणि या मिश्रणामधनं असे छोटे छोटे ज्या आकाराचे तुम्हाला लाडू तयार करायचे ना त्या आकाराचे असे गोळे ठेवून घ्यायचे आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्याच पद्धतीने असे गोळे ठेवून घ्यायचे. चमच्याला ते चिटकत होतं म्हणून मी काय केलं, स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी पटापट हे गोळे ठेवून घेते. यामुळे काय होतं, जे आपण प्लेटमध्ये छोटे छोटे लाडूच्या आकाराचे गोळे ठेवतो त्यातनं वाफ बाहेर जाते आणि आपल्या हाताला अजिबात चटका बसत नाही. तर सगळे गोळे किंवा सगळ्या ताटात अशा पद्धतीने गोळे ठेवल्यानंतर काय करायचं, हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा थोडंसं पाणी लावायचं आणि मग हे लाडू करायला घ्यायचे आहेत. आता इथे मी एक ताटभर इतकं केलंय, हाताला तूप लावून घेतलं आणि हे लाडू तयार करून घेत आहे. अगदी सहज वाळले जातात, खूप असं जास्त प्रेस करायची गरज नाही. सगळे लाडू मी याच पद्धतीने हातावरती वाळून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे हे लाडू तयार होत आहे. त्याचा शेपही अगदी बरोबर राहतोय. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केले ना तर लाडू अजिबात चुकणार नाही, पाकसुद्धा अजिबात चुकणार नाही. तर आता मी हे संपूर्ण लाडू याच पद्धतीने करून दाखवते आणि लाडू केल्यानंतर मी तुम्हाला लाडूंचा व्हिडिओ दाखवते. हाताला चटका बसत नाही आणि मिश्रणसुद्धा गार होत नाही. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले लाडू अगदी छान असे तयार झालेले आहे. काही छोटे काही मोठे असे मी लाडू तयार केलेले आहेत, कारण की घरात मोठ्या जे असतात त्यांना मोठे लाडू आणि घरात छोटी मंडळी पण असते त्यांच्यासाठी छोटे छोटे असे लाडू तयार केलेले आहेत. इथे माझे लाडू तयार झालेले आहेत, अगदी मस्त असे हे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. एक लाडूसुद्धा तुम्हाला मी तोडून दाखवते, अगदी मऊसूत असे हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी म्हातारे माणसंसुद्धा सहज खाऊ शकतील असे हे लाडू आहेत. तर चला मग रेसिपी आवडल्यावरती आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.